दिवाळीच्या फराळात करंजीशिवाय मजाच नाही ना. बाहेरून खुसखुशीत आणि आतून स्वादिष्ट सारण असलेली ही करंजी आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवूयात. बघू शकता, बाहेरून खुसखुशीत, आतून गोड आणि खोबऱ्याच्या सारणाने भरलेली ही करंजी म्हणजे फराळाची शानच.
नमस्कार मंडळी, मी विद्या, विद्या's फूड स्टोरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत करंजी. 1 किलोच्या प्रमाणामध्ये करंजी कशी बनवायची आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. वजनी वाटीचे प्रमाण दोन्ही प्रमाण मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर काही टिप्स पण मी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सर्वात अगोदर आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथे मी समप्रमाणात रवा आणि समप्रमाणात मैदा घेतलेला आहे. तर या वाटीने 2 वाट्या रवा आणि 2 वाट्या मैदा मी घेतलेला आहे आणि वजनाने म्हणाल तर अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो मैदा मी घेतलेला आहे. रवा आणि मैदा एकत्र मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये चिमूटभर मीठ आपल्याला घालायचं आहे आणि 2 चमचे तेलाचं कडकडीत मोहन आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्याने करंजी जे आहे ते अगदी खुसखुशीत तयार होणार आहे. तेल आपलं भरपूर गरम होतं, तर त्याच्यामुळं हाताला चटका बसू नये म्हणून आपण चम्मचने एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा मी पिठी साखर घालून घेतलेली आहे. याच्यामुळे करंजीला रंग जो आहे तो सुंदर येणार आहे. तर आता अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला की समजायचं आपलं मोहन जे आहे तर ते पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला अगोदर सैलच ठेवायचं आहे, कारण की याच्यामध्ये रवा घातलेला आहे आणि रवा घातल्यामुळं रवा थोड्या वेळाने फुलतो आणि पीठ आपलं ऑटोमॅटिक घट्ट तयार होतं. याला आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत सारणाची तयारी करून घेऊयात. इथे मी घेतले 4 वाटी खोबरं वजनाने 350 ग्रॅम, 1.5 वाटी पिठी साखर वजनाने 300 ग्रॅम आणि 1 वाटी रवा वजनाने 200 ग्रॅम मी घेतलं आहे. त्याचबरोबर थोडेसे मनुके, बदामाचे काप, थोडीशी वेलची पावडर, थोडेसे काजूचे काप, बेदाणे आणि थोडीशी खसखस. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर आता सगळ्यात अगोदर मी इथे गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला तूप वगैरे घालायची आवश्यकता नाही आहे, कोरडंच खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान सोनेरी रंग आला आहे खोबऱ्याला, तर ते खोबरं आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि जे पण ड्रायफ्रूट्स आपण घेतले होते ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
त्याला व्यवस्थित आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स पण आपले भाजून झाले. तर आता आपण घेणार आहोत रवा भाजायला. तर याच्यात पण आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि छान रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे लक्षात ठेवा की रवा आपल्याला छान लालसर असा भाजून नाही घ्यायचा आहे, थोडंसं त्याला परतवून घ्यायचं आहे, फक्त कच्चेपणा त्याचा काढून घ्यायचा आहे आपल्याला. खोबरे थोडंसं जाड होतं तर मी हातावरती चोळून त्याला बारीक करून घेतले. आता यामध्ये घालणार आहे रवा, त्याचबरोबर खसखस भाजून घ्यायची आहे. हलक्या रंगावरती खसखस भाजली की ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आपल्याला. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला एकत्र करून छान मोठ्या ताटामध्ये पसरवून ठेवायचं आहे. मिश्रण थंड झालं की यामध्ये घालून घ्यायचे आहे पिठी साखर आणि वेलची पूड. आणि यामध्ये मी घालून घेणार आहे मनुके, कारण की मला मनुके खूप आवडतात. तुम्हाला नसतील आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता. तर इथं झालं आपलं सारण रेडी. त्याचबरोबर पीठही आपलं छान फुललं आहे, अर्धा तास झालेला आहे. तर बघू शकता याला परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि याचे छान एकसारखे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आता मी याचा एक मोठा गोळा काढून अशा पद्धतीने याचे बारीक बारीक लाट्या तयार करून घेणार आहे. असं केल्याने करंज्या लाटायला थोडंसं इझी जातं आणि थोडंसं लवकर तयार होतं. तर अशा पद्धतीने मी त्याचे गोळे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवणार आहे. आता त्यातला एक गोळा घेऊन मी त्याची छान पुरी लाटून घेणार आहे. लाटून झालं की त्याला साच्यावरती ठेवून त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि कड्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित त्याच्या कड्यांना प्रेस करून घ्यायचं आहे. आणि बाकीचं जे उरलेलं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता करंजी आपली रेडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीच्या करंज्या पण बनवून घेते. तर अर्ध्या करंज्या झाल्या की आपल्याला लगेचच तेल गरम करायला ठेवून द्यायचं आहे आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये या करंज्या आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत. तेल कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मीडियम टू हाय फ्लेम आपल्याला गॅस ठेवायचा आहे. जर आपण लो गॅसवरती करंजी भाजली, तळली तर करंजी तेल पिते आणि तेलकट करंज्या तयार होतात. त्याच्यामुळे मीडियम टू हायच गॅस आपल्याला ठेवायचा आहे. तर बघू शकता करंज्यांना छान रंग आलेला आहे आणि करंजी आपली तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरी बॅच पण सोडून घेते. तर बघू शकता करंजीवरती बबल्स येत आहेत, म्हणजे करंजी जी आहे ती आपली अतिशय खुसखुशीत तयार झालेली आहे.
तशा पद्धतीने एकसारख्या रंगाच्या करंज्या मी तळून घेते. अशा पद्धतीने संपूर्ण करंज्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघा ना, किती सुंदर आणि कुरकुरीत करंज्या तयार झाल्यात. ह्या दिवाळीत नक्की ट्राय करून बघा ही सोपी आणि पारंपरिक करंजी रेसिपी. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा.